Lok Sabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राज्यात महायुतीचे मेळावे होणार आहेत. नागपूर, पुणे, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूरसह इतर शहरांमध्ये मेळावे होणार आहेत आणि महायुतीतल्या मुख्य नेत्यांसह स्थानिक नेते या मेळाव्यांमधून मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष तयारीला लागलेले आहेत आणि त्याच दृष्टीनं महायुतीनं सुद्धा मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. नागपूर, पुणे, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूरसह राज्यातल्या इतर शहरांमध्ये देखील मेळावे होणार आहेत आणि महायुतीतले मुख्य नेते या मेळाव्यांमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर या मेळाव्यांमध्ये स्थानिक राजकीय रणनीती आखली जाईल, कार्यकर्त्यांना त्या दृष्टीनं मार्गदर्शन केलं जाईल. सर्वच प्रमुख नेते जिल्ह्यातले आणि स्थानिक नेते यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. वेगवेगळ्या शहरांमध्ये हे मेळावे आयोजित केले जाणार आहेत.